अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला पितृपक्षामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये पितरांचे टाक असतात. कोणाच्या घरात पितरांचे टाक नस-, नसेल किंवा पितरांच्या टाकावर कोणती सेवा करायची, तसंच पितृपक्षामध्ये पंधरा दिवसामध्ये तुम्हाला काही नाही जमलं तर पिंपळाच्या झाडाची कोणती सेवा करायची त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनल पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन आस्था पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. त्या युक्तीप्रमाणे तुम्ही पितृपक्षामध्ये गुरुचरित्र पारायण, भागवत पारायण, नवनाथ पारायण, स्वामी चरित्र, देवपूजा, देवदर्शन सगळं करू शकता. बंधन नाही, सगळं करू शकता. जेवण करतो सगळं करायचं आपण. मग ह्या पितृपक्षामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये पितरांचे टाक असतात बघा. खूप जण टाक ठेवतात त्यांच्या परंपरेप्रमाणे. आता आमच्या स्वतःचं, माझं पर्सनल सांगतो, आमच्या स्वतःच्या घरी आम्ही टाक नाही ठेवत, पहिल्यापासून टाक नाही ठेवत आम्ही. मग आम्ही कशी सेवा करतो? आता ज्यांच्याकडे टाक असेल त्यांनी टाकावर सेवा करायची, ज्यांच्याकडे टाक नसेल त्यांनी विदाऊट टाक कशी सेवा करायची हे मी आज आपल्याला पूर्ण सांगणार आहे. सगळ्यात अगोदर आपल्या घरामध्ये जी परंपरा आहे ती परंपरा महत्वाची आहे, ना की मी जे सांगतोय ते महत्वाचं आहे हे नाहीये. महत्वाचं काय आहे, तुमच्या घरामध्ये जी परंपरा असते, प्रत्येकाच्या घराची परंपरा वेगळी असते बघा. काही काहींना नवरात्रीमध्ये काही काही जणांचे आठ आठ दिवस नवरात्र बसतात, काही काहींचे नऊ दिवस बसतात. प्रत्येकाची परंपरा वेगळी आहे. पाचही जण वेग-, बोट एक नाहीये, सगळे वेगळे. म्हणून तुमच्या घरातली जी परंपरा आहे ती प्रथम पाळा, नंतर बाकीचं मी जे काय सांगितलं ते फॉलो करू शकता. मग कसं असतं, प्रत्येकाच्या घरामध्ये समजा कोणाच्या घरामध्ये पितराचे टाक असेल, मग टाकाला काय करायचं, तसेच ठेवायचे ते टाक नाही. काय करायचं, पितरांच्या टाकाला तुम्ही संपूर्ण पंधरा दिवस करा, किंवा पितरांची जी तिथी असेल त्या तिथीला पितरांचे टाक असेल ते पहिले स्वच्छ पाण्याने धुवायचे, स्वच्छ पाण्याने धुवायचे. त्याच्यावर तुम्ही पितृस्तुती घ्या, स्वधा स्तोत्र घ्या, किंवा पितरांचा मंत्र म्हणा, ओम नमो पित्राय नमः, ओम नमो पित्राय नमः असं म्हणून करू शकता. तुम्ही टाकायचं आहे, टाकाला टाकावर पाणी टाकायचं. जेव्हा तुम्ही हे अभिषेक करणार तेव्हा समजा सेवेकरी ताई असेल, जेंट्स असेल, ते करत असेल, तर तुम्ही जेव्हा अभिषेक करणार तर सवळ्यामध्ये करायचं.
ज्या जे पुरुष सेवक सेवाकरी करत असणार त्यांनी धोतर घालायचं. धोतर घालताना अंडरपॅन्ट घालायची नाही, धोतर घालायचं. महिला भगिनी करत असेल त्यांनी फक्त साडी आणि घालायचं. एवढ्या गोष्टी आपण फॉलो करायच्या. त्यांना जेव्हा आपण टाक करणार, टाक स्वच्छ पाण्याने धुवा, परत तीळ टाकू शकता टाकावर, परत दूध पण टाकू शकता. स्वच्छ धुवून घ्यायचं हे. आणि त्या देवघराच्या खालच्या बाजूला सगळ्यात खाली टाक असतं, देवघराच्या सगळ्यात खालच्या पायरीवर सगळ्यात तिथं काळे तीळ टाकून ते टाक तुम्ही ठेवू शकता. कारण काय होतंय, खूप जण खूप जणांच्या घरी टाक आहे पण ते टाक तसेच ठेवला जात आहे, ते टाकायची कोणी पुसत पण नाही, कोणी धुत पण नाही, काहीच नाही करत. तर तुम्ही ज्या दिवशी पितरांची तिथी असेल त्या तिथीला घरातील फोटो असेल ते ठेवायचे. फोटो समोर एक तांब्या घ्या, त्याच्यावरती डिश ठेवा, त्याच्यावरती काळे तीळ टाकून ते जे टाक आहे आपल्या घरातले ते टाक पितरांचे टाक ते घ्यायचे, तिथे ठेवायचे. पितरांच्या टाकाला पाण्याने दुधाने तुम्ही पितृस्तुती म्हणा, पितृअष्टक म्हणा, हे म्हणून धुवायचे, स्वच्छ करायचे, हे ठेवायचे. हे तुम्ही करू शकता. हे पूर्ण पंधरा दिवस तुम्ही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. टाकावर पण सेवा व्हायला पाहिजे. आता ज्यांच्याकडे टाक नाही त्यांनी काय करायचं? आता समजा आमच्याकडे टाक नाहीये, आम्ही काय करायचं? ज्यांच्याकडे टाक नसेल त्यांनी फोटो समोर रोज फोटो समोर दक्षिण दिशेला धोतर घालायचं, अंडरपॅन्ट नाही घालायची. हे सकाळी केलं तरी चालतं आणि संध्याकाळी केलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. तेव्हा पितृस्तुती, स्वधा स्तोत्र, पितृअष्टक, पितरांचा मंत्र हे आपण सेवा करावी. ज्यांच्याकडे टाक नसेल त्यांच्याकडे, ज्यांच्याकडे टाक असेल त्यांनी टाकायचं, स्वच्छ धुवायचं. या दोन गोष्टी आहेत. परत ह्या पंधरा दिवसामध्ये पिंपळाच्या झाडाला खूप महत्व आहे. पंधरा दिवसामध्ये कसं करायचं? पंधरा दिवसच नाही, तुम्ही दर अमावस्याला करू शकता, दर शनिवारी करू शकता. काय करायचं, एक वाटीमध्ये थोडं दूध घ्या, थोडं पाणी घ्या, थोडी हळद, थोडी साखर, थोडं दूध, थोडं पाणी, थोडी हळद, थोडी साखर आणि थोडे काळे तीळ, हे सगळं मिक्स करायचं. हे मिक्स केल्यानंतर पिंपळाच्या झाडाला सात, नऊ, अकरा, एकवीस अशा प्रदक्षिणा करायच्या. आणि हे सगळं मिश्रण मिश्रण आहे, दूध असेल, पाणी असेल, हळद असेल, काळे तीळ असेल, साखर असेल, हे सगळं पिंपळाच्या झाडाला खाली टाकायचं. थोडं घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं, खाली टाकायचं. जेव्हा तुम्ही पहिली फेरी प्रदक्षिणा पहिली मारणार तर पिंपळाच्या झाडाजवळ तिथं उभा राहायचं, आपल्या पितरांना नमन करायचं. पितरांचे ऋण, पितरांचे ऋण. आता खूप जण म्हणणार आमच्या आई वडील आहे, मग कोण, आजी आजोबा पंजोबा हे सगळेच तीन पिढ्याचे पित्र असतात. आणि माता भगिनी सेवेकरी ताई यांना सासरचे पण पित्र असतात, माहेरचे पण पित्र असतात, दोन्ही पित्र असतात. म्हणून बेचाळीस पिढ्याचा उद्धार ही फक्त स्त्री करू शकते.
दोन्ही पिढ्याचा उद्धार करू शकते. जी एखादी ताई असेल, एखादी सेवेकरी ताई असेल, ती बेचाळीस पिढ्याचा उद्धार करू शकते. म्हणजे नवऱ्याचं पण घर, माहेरचं पण, दोन्हीही सांभाळ ही फक्त स्त्री करू शकते. दोन्हीकडे अटॅचमेंट असते तिची, माहेरी पण सासरी पण. मग प्रदक्षिणा मारताना पहिली प्रदक्षिणा मारल्यानंतर थांबायचं, आपल्या पितरांना नमन करायचं, आपले आजी आजोबा यांचे नाव घ्यायचं, नाव घ्या, नमन करा, हात जोडा, परत दुसरी प्रदक्षिणा मारायची. अशी प्रदक्षिणा करत करत तुम्ही सात प्रदक्षिणा, सात, नऊ, अकरा, एकवीस एवढ्या प्रदक्षिणा तुम्ही रोज करू शकता. रोज रोज न चुकता हे जे मिश्रण आहे ते टाकायचं, दूध, पाणी, काळे तीळ, हळद आणि साखर रोज टाकायचं. रोज प्रदक्षिणा मारायच्या, पिंपळाच्या झाडाला रोज करायचं. त्यांनी काय होईल, आपले जे पितरांचे जे ऋण असेल, पितरांचं जे ऋण आहे आपल्यावर, ते ऋण कमी होईल, पितरांना सद्गती प्राप्त होईल. या काळामध्ये जास्तीत जास्त गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, भागवत पारायण हे जास्तीत जास्त तुम्ही करायला पाहिजे. तर त्या सेवेने खूप फळ आहे, म्हणजे खूप फळ आहे त्याचं. रोज रात्री साडेनऊ वाजता आपण पितृस्तुती, पितृवाष्टक, पितृमंत्र ही सेवा घेत असतो. सगळ्यांनी साडेनऊला अवश्य यावं. आणि तर्पण विधी, तर्पण विधी कोणाकडे जर ब्राह्मण भेटत नसेल तर आपण ऑनलाईन तर्पण विधी करतो. तर्पण विधीचे साहित्य पण आहे, ते मी तुम्हाला स्क्रीनवर टाकेल. मी ऑनलाईन तर्पण करतो. कोणाकडे जर ब्राह्मण नाही भेटला तर आपण ऑनलाईन आहे ते तर्पण आपण करू शकता किंवा मला कॉन्टॅक्ट करू शकता. आपण ऑनलाईन तर्पण करतो. जे कोणाला ब्राह्मण नाही भेटला त्या त्या तिथीला तर्पण आपण करू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. तर्पणासाठी फक्त काय, एक आसन, काळे तीळ, पाणी ह्या गोष्टी लागेल आणि फोटो समोर आपल्याला तर्पण करायचं आहे. पितरांचं तर्पण असेल, आजी आजोबा यांचं सगळ्यांचं तर्पण आहे, आपण करू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. महिला सेवेकरी पण माहेरचं तर्पण, माहेरचं सासरचं दोन्हीही तर्पण करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. दोन्हींचे दोष पूर्ण मोकळे होतात. ह्या दोन्ही सेवा आहे प्रत्येकाने अवश्य कराव्या. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.